अगं अगं तुळशी तुला मी आळशी, हातात पाण्याची कळशी, पाणी घालते तुळशीला, तुळस करते लहू लहू, करीन मी तुझी सेवा, तू म्हणशील कवा कवा, मला बनील तवा तवा. तुळशी माते तुझे अमृताचे अळे, तुला फुटू दे ढाळ्या मुळ्या, उधळू दे माझ्या बत्तीस कुळ्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. आणि मी Bhagyashree स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार होता, सकाळचं टायमिंग होतं, म्हटलं थोडंसं झाडांकडे बघावं. ॲक्च्युली रोजच बघते असं काही नाही, म्हणून बाहेर आले होते, पण बरं व्यवस्थित होते झाडं. तर ह्या ज्या दोन तुळशी आहेत ह्या ह्या आपोआप उगवलेल्या आहेत. जे चिनी गुलाब होतं ना त्यात आलेले आहेत. माझ्याकडे दोन चिनी गुलाब आहेत, एक लाल कलरचे आणि एक गुलाबी कलरचे. पण आता मी ते काढून टाकणार आहे, कारण ते सुकत चालले त्याच्यामुळं. आणि हे क्रासुला, असं म्हणतात की क्रासुला जिथं असेल तिथं शांती असते, शांती असते. त्यामुळं मग बऱ्यापैकी लोकांकडे मी हे पाहिले. आता हे कितपत खरं आहे मला माहीत नाही, पण मला हे खूप हिरवंगार आवडतं, म्हणून मग मी ते माझ्यासाठी आणलं होतं की हिरवळ असले ना बऱ्यापैकी मला छान वाटतं. आणि ही कोरफड ती पण असते. आणि हा जो वेल दाखवला मी तो गुळवेल होता. आणि आज गुरुवार असल्यामुळे माझी पूजा वगैरे झाली होती, देव वगैरे उजळून घेतले होते, ते काही मी शूट नाही केलं. मस्तपैकी पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मला जेवण बनवायचं होतं, कारण कारभाऱ्यांना जायचं होतं, त्यामुळे मला बनवायचा होता डबा. आणि आज टिफिनला होतं कांद्याची चटणी आणि चपाती. हा कांदा कापायचा म्हटला ना, हा दरवेळेस मला रडवून जातो. मला कांदा कापायला अजिबात आवडत नाही, पण आता ठीक आहे, माझ्या दीदीने मला एक चॉपर घेऊन दिले <laughs> त्यामुळे मी माझं बऱ्यापैकी काम कांदा कट करायचं त्याच्यामुळं कमी होतं, कारण माझं वेदा पण मला कट करून देतो. आणि कांद्याची चटणी बनवायची म्हटलं ना, त्याला खूप कांद्याची क्वांटिटी लागते, कारण ती तेलात टाकलं ना की कांदा परतून घेतला की कांद्याची क्वांटिटी कमी होऊन जाते. त्याच्यामुळं कांद्याला कांद्याच्या चटणीला बऱ्यापैकी कांदा लागतो. आणि कांद्याच्या चटणीला तेल थोडं तुम्ही जास्त टाका, मी टाकलं होतं, कारण त्याशिवाय चटणी छान लागत नाही. आता तुमच्या इकडं कशी पद्धत आहे मला माहीत नाही, आता आमच्या इकडं असंच बनवतात. तेल तापून तीन चमचे तेल तेल टाकलं होतं, त्याच्यात जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि मग नंतर वरून कांदा. छान मोहरी, आता सांगत नाही की दरवेळेस मोहरी तडताना तडतडली पाहिजे जिरं, कारण ऑबियसली सगळ्यांना ते माहिती आहे. फोडणी कशी करायची ही बेसिक गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मी काही सांगत बसत नाही. आणि मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा. आता मला करायच्या होत्या चपात्या, त्याच्यामुळं मग मी ते इकडं शिफ्ट करून घेतलं इकडच्या गॅसवर. माझा दोन दोन ह्याचाच गॅस आहे, म्हणजे दोनच शेगड्या आहेत, कारण माझं किचन छोटं आहे, त्याच्यामुळं मग मला त्याच्यावर बसन तेवढंच.
आता चपात्या कर मला लग्न झाल्यावरती कमीत कमी एक वर्षभर चपात्या अजिबात बनवता येत नव्हत्या. मला चपात्या सासूबाईंनी नंतर शिकवल्या बनवायच्या, कारण कधी लग्नाच्या आधी आईची इकडं कधीच जबाबदारी पडली नव्हती अंगावर की चपात्या बिपात्या बनवायचं, स्वयंपाक करायचा, कधी जबाबदारी पडली नाही, त्यामुळं मी कधी केलं नव्हतं. पण आता काही टेन्शन नाही, छान चपात्या बनवता येतात मला. पण माझं आमच्या कारभाऱ्यांनी कधी म्हणले नाही मला की तुला स्वयंपाक येत नाही किंवा तुझ्या चपात्या चांगल्या नाही असं कधी म्हणले नाही. जे बनवून जे देईन ते त्यांनी खाल्ले. त्याच्यामुळं कारभाऱ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि इकडे चाललं होतं चपात्या बनवून घ्यायच्या होत्या, पटापट आवरून मला जायचं होतं कामाला, तर म्हटलं पटकन चपात्या बनवून घ्यायच्या आणि मग नंतर पुढचं आवरायला सुरू करायचं. आता एकदम छान चपाती येते, तुम्ही बघू शकता किती भारी चपाती फुगते माझी. जे नवीन आत्ता ज्यांचं लग्न झालं ना त्यांच्यासाठी ही सोपी ट्रिक आहे. मी काही चार पदरी चपाती करत नाही, म्हणजे करते तशाही जमतात, पण कसं आहे हे मला बऱ्यापैकी सोपं पडतं आणि याने चपाती छान फुगते. अधूनमधून त्या कांद्याच्या चटणीकडे लक्ष द्यायचं बरं का, नाही तर ते लागून जाते खाली. आणि आमच्या कारभारांना तर कांद्याची चटणी खाली लागली म्हणलं ना, एकतर त्यांचा सगळ्यात फेवरेट भाजी आहे ती, आणि ती जर व्यवस्थित नाही झाली की मग लई चिडचिड होती त्यांची. ती अधूनमधून हलवत राहायची. बघा ती कांदा किती टाकला होता मी, त्याची क्वांटिटी केवढी झाली तुम्हाला दिसत असेल. आणि बघा माझी चपाती किती छान फुगली. मला आनंद होतो लई अशी चपाती फुगल्यावर, कारण मी एवढ्या वर्ष मला चपाती येत नव्हती ना, मला लई वाईट वाटायचं की माझ्यापेक्षा छोट्या छोट्या पोरी एवढे छान छान चपात्या करतात, मला अजून चपाती येत नाही. पण आता चपाती भाकरी भाजी उत्तम उत्तम नाही म्हणणार मी, पण येतात चांगलं करायला. आणि चपात्या करून घेतल्या. इकडे शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला होता. शेंगदाणे भाजून कूट करायचा, तसा करायचा नाही, नाहीतर ते एक त्याला एक त्याची टेस्ट असते वेगळी, तशी येते.
लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि मीठ.
याच्यात कांद्याच्या चटणीत सगळे जगभरातले मसाले ॲड केले होते, धना पावडर, जिरा पावडर.
मीठ हे कांद्याच्या चटणीत पहिल्यांदा टाकायचं, ते फार इम्पॉर्टंट आहे, कारण मग त्या मिठाने कांद्याच्या चटणीला पाणी सुटतं, मग कांदा छान शिजतो. आणि इकडं ठेवला होता लगेच चहा मस्तपैकी, कारण त्यांना आता निघायचा टाईम झाला होता त्यांचा जॉबसाठी. इकडं काय चटणी परत एकदा थोडी हलवून बिलवून घ्यायची मस्तपैकी. आणि शेवटी थोडा कांद्याचा ते <laughs> शेंगदाण्याचा कूट टाकायचा त्याच्यावर, भारी लागते. थोडासा मोठाच टाकायचा, लई बारीक नाही टाकायचा. इकडे चहाला उकळी आली होती, त्याच्यामुळे दूध ओतून घेतलं. वेदा येणार होता, त्याच्यामुळे चहा आता शाळेतून यायचा टायमिंग झाला होता, त्याच्यामुळे चहा आमच्या तिघांसाठी बी ठेवला होता. सांडलं तवर दूध माझं, दूध ओतूस तवर. ठीक आहे, जाऊन द्या, चांगलं असते दूध सांडलेलं.
आणि हे हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला हे सगळं टाकलं होतं. मागाशी मी सांगितलं तेव्हा टाकलं नव्हतं, कारण ते कांदा परतला नव्हता तेव्हा. आता परत सांगितलं. आणि हे मीठ परत एकदा रिवाइंड करते. कांद्याच्या चटणीला मीठ लवकर टाकायचं मसाले टाकल्यावर, कारण मग पाणी सुटल्यावर ते छान शिजतं. कांदा कचकच लागत नाही, तो दाताखाली येत नाही, एकदम मेल्ट होऊन जातो. आणि कारभाऱ्यांना तशीच चटणी आवडते, एकदम मेल्ट झालेली. त्यांना असं दाताखाली कांदा आलेला अजिबात आवडत नाही, त्यांचं लय अवघड असते. चालायचंच, ठीक आहे, आता काय करणार. आणि परत एकदा इकडून तिकडून करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. तोवर चहा उकळतोय माझा, या कांद्याच्या चटणीत चहा होतो जाईल, बसावं लागेल परत सगळं आवरत मला. झालं, इकडे चपात्या करून झाल्या होत्या. हा शेंगदाण्याचा कूट आणि ही कोथिंबीर. आता ही कोथिंबीर चिरून त्याच्यावर वरतून टाकायची. तर ती वरतून जरी टाकली तरी ती त्याच्यात मिक्स होती. जेव्हा परत आपण भाजी हलवून घेतो तेव्हा ती गार्निशिंगसाठी ठीक आहे, टाकली. आणि आता भाजी झाली त्याच्यामुळे ती खाली उतरून ठेवली होती. चहा मोठ्या गॅसवर ठेवला. त्यांचं चाललं होतं आवरून घे आवरून घे, तुझं शूट राहू दे, नंतर शूट कर. पण मला शूटच करायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं नाही नाही थांबा, मला करू द्या शूटिंग, ब्लॉग काढायचं चाललं आहे माझं. मला म्हणे मी नसताना करत जा, मला उशीर होतो डब्याला. <laughs> छानपैकी चहा उकळला आणि आता आम्ही दोघं घेणार होतो चहा. हा टाईम भेटतो आमच्या आम्हाला दोघांना चहा वगैरे घ्यायला, कारण त्यांना सकाळचं माझं जेव्हा आवरायचं चालू असतं तेव्हा ते येत नाही. ॲक्च्युली दुपारचं टायमिंग आहे, नाही तर तुम्हाला वाटत नाही सकाळचं टायमिंग आहे. इकडे माझी चालली होती बडबड, मी काहीतरी बोलत होते. हां, मी सांगत होते की आता सगळं आवरून घ्यायचं आहे आणि मला निघायचं आहे. आता किचन बिचन आवरून घेणार आहे. आणि बघा मी काय सांगते ऐका.
बोलण्याच्या नादात माझं आवरायचं राहील, टायमिंग होत आलं होतं मला निघायचं, त्याच्यामुळं मी शांत बसले आणि परत माझं किचन क्लीन करायला घेतलं. आता तिथं जवळ माझं कसं आहे किचनच्या काही तिथं बेसिंग वगैरे नाही आहे, त्यामुळं मला शेगडी वगैरे रोज घासणं किंवा किचन रोज घासणं पॉसिबल होत नाही. ठीक आहे, आठवड्यातून एकदा घासून काढते मी रविवारचं, आणि डेली एनी टाईम मस्त छान कपड्याने क्लीन करून घेते. गॅस गॅस शेगडी आणि किचन वगैरे खिडकी वगैरे क्लीन स्वच्छ करून घ्यायची. रोजच धुवून काढते असं नाही, असं पाणी टाकायचं थोडंसं शेगडीवर किंवा किचनवर, पण शेगडीवर पाणी टाकताना लक्षात ठेवायचं खालून गॅसचं बटन बंद करायचं. बाहेर जाताना मी कामाला जाताना गॅसचं बटन खालून बंदच करून जाते, कारण वेदांतकडे चावी असते, तो कधी येतो वरती, त्याच्यामुळं ते खालून गॅसचं बटन बंद असलं की मला टेन्शन राहत नाही. हे काम कधी संपत नाही. मला तर एवढं ते नाईट असते तर माझा अख्खा दिवस त्या किचनपाशीच जातो. सकाळचं जेवण बनवलं की संध्याकाळचं बनवायचं, झालं, जायचं परत संध्याकाळी जॉबला. असं वाटतं सा थोड्या सुट्ट्या काढावं आणि कुठंतरी जाऊन राहावं. मग तिकडे गेल्यावर पण तिकडे बी नीटनाटकं नाही, डोक्यात कायम तेच विचार, काय होईन, काय चाललं असेल, कसं करायचं. तिकडून आल्यावरती जो पसारा होतो, झालेला पसारा आवरायचा असतो, त्याचं जास्त टेन्शन असते मला. ते इकडं माझं किचन फायनली आवरून झाला होता. आणि आज गुरुवार असल्यामुळं आम्हाला जायचं होतं संध्याकाळी मठात महाराजांच्या दर्शनाला. दर गुरुवारी महाराजांचं दर्शन घ्यावं असं ठरवलेलं असते, पण महाराजांच्या मनावर असते महाराज कधी बोलवतात कधी बोलवत नाही. ठीक आहे, महाराजांना दरवेळेस हीच प्रार्थना असते की मला बोलवून घेत जा तुमच्या दर्शनाला. गुरुवारच्या दिवशी आरती भेटती तर ते मनाला मोठं लई समाधान की यार गुरुवारच्या दिवशी आरती भेटली. एनी टाईम पण भेटते असं नाही काही, पण गुरुवार स्पेशल असतो. इकडं कारभारी झोपले होते तर आमच्या साहेबांना ते पांघरून सुद्धा उचलता येत नाही, तसंच तसंच ठेवलं होतं, ते मला उचलून ठेवायचं होतं. भांडी पडले होते, आता ते क्लीन करून घ्यायचे होते, घरबीर आवरून घ्यायचं होतं, मग निघायचं होतं.
तोपर्यंत इकडं बघा कसलं वातावरण झालं होतं. असं वातावरण झालं ना मला ते एवढं आवडतं तर काय विचारायचंच नाही. हे माझं कढीपत्त्याचं झाड आहे, याला मी कढीपत्ताच येऊ देत नाही, मी सारखाच याचा कढीपत्ता काढून नेते. तुम्हाला वाटेल हे गवत आहे, हे गवत नाही बरं का, हे झाड आहे. याला व्हाईट कलरचे फुल, पांढऱ्या कलरचे फुलं येतात. ते मी गावाकडून आणलं होतं आमच्या भाऊजींकडून. लई सुंदर फुलं होते. जेव्हा कधी फुलं येते ना तर तुम्हाला नक्की दाखवेन मी, नाही तर तुम्हाला वाटेन गवत लावले, गवत नाही ते. आणि हे आमच्या माझ्या बॅक साईडला रूमच्या खिडकीच्या तिकडे एवढे मोठे मोठे झाड आहेत. इकडं बघून तर खूप छान वाटतं मला. नुकताच पाऊस पडून गेला होता. आता हा व्हिडिओ लई मोठा होणार होता, त्याच्यामुळं मग याचा अर्धा भाग मी दु पुढच्या व्हिडिओमध्ये टाकून देते, कारण जर सगळं जर ह्याच व्हिडिओमध्ये सांगत बसले ना तर व्हिडिओ लई मोठा होऊन जाईल. ऑलरेडी तो वीस सात आठ सतरा अठरा मिनटाचा झालेला आहे. चला महाराजांचं दर्शन घ्यायला जाणार आहे, तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हे बघा झाडाच्या पानावर पावसाचे थेंब पडले होते ना, तर लई भारी वाटत होतं मला. हे बघायला जी मजा येते ना ते मला लई आवडते पाऊस पडून गेल्यावर. चालेल आता भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढचा व्हिडिओ नेक्स्ट कंटिन्यू करते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथं मी हा व्हिडिओ स्टॉप करणार आहे, कारण पुढचा व्हिडिओ पण लई मोठा आहे, कारण आज पूर्णच रुटीन शेअर केलं आहे पार संध्याकाळपर्यंत, सकाळपासूनचं, त्यामुळं व्हिडिओ ऑलरेडी लई मोठा झालेला आहे. तर लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुरुवात करते, भेटू आपण परत.